हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं बेसन किंवा याला पिठलंसुद्धा बोलतात. कोण कोण पिठलं बोलतं तर कोण बेसन बोलतं. तर आता आपण बेसन बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप चविष्ट असं बेसन बनतं. तर इथे काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे, एक वाटी बेसन घेतले, चवीनुसार मीठ, हळद घेतले, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता आणि 10-12 मिरच्या घेतल्या. याचं आपल्याला जाडसर वाटण करायचे. 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले, ते थोडे थोडेसे मोठे कापून घ्यायचे, खूप बारीक कांदा कापायचा नाही. कढीपत्ता आणि कोथिंबीर. आणखीन काय साहित्य लागणार आहे ते पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर आपण मिरची, लसूण, जिरे आणि कढीपत्ता घेतलेले ते असं जाडसर मिक्सरमध्ये फिरवून घेतले किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता फोडणी करूया. तर इथे 2 पळी तेल टाकून घेतले. यामध्ये छोटा 1 चमचा मोहरी टाकूया आणि अर्धा चमचा जिरे टाकूया. आपण जिरे जाडसर वाटूनसुद्धा घेतलेले आहेत. फोडणीमध्ये जिरे आणि मोहरी छान तडतडू द्यायचे आहेत. हे सर्व चांगलं तडतडलं की आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात आणि आता कांदा टाकून घेऊयात. तर कांदा आपण हलकासा लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर बेसनमध्ये नेहमी कांदा जरा मोठा मोठा कापायचा, म्हणजे बेसन चांगलं बनतं. खूप बारीक कापला तर तो भाजताना खूपच भाजून होतो, त्याच्यामुळे कापतानाच थोडासा मोठा मोठा कापायचा. तर आता आपण थोड्या वेळासाठी कांदा लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात. तर थोडा थोडा वेळ कांदा परतवून घेऊयात आणि याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, म्हणजे कांदा पटकन आपला भाजला जाईल. कांद्यात मीठ टाकलं की कांदा लगेचच भाजला जातो. तर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. आता कांदा भाजतोय त्यासोबतच आपण जे मिरचीचं जाडसर वाटण करून घेतले ते टाकून घेऊया, म्हणजे कांद्यासोबतच मिरचीसुद्धा चांगली भाजली जाते. तर आता सर्व इथे मी मिरचीचं वाटण केलेलं ते टाकून घेतले. आता कांदा आणि हे मिरचीचं वाटण व्यवस्थित आपण भाजून घ्यायचे, म्हणजे मिरचीचं सुद्धा सर्व कच्चेपणा निघून जाईल. तर बेसन चविष्ट होण्यासाठी आपण जेव्हा मिरची आणि लसूण जाडसर वाटणार त्यावेळेसच त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि थोडा कढीपत्ता, कोथिंबीर टाकायची. खूप स्वादिष्ट असं चविष्ट बेसन तयार होतं. तर कांदा आणि मिरचीचं वाटण चांगलं भाजतंय तोपर्यंत आपण इथे बेसन पीठ भिजवून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतले. आता बेसन पीठमध्ये थोडं थोडं पाणी टाकूया आणि याच्या चांगल्या गुठळ्या मोडून घेऊयात. स्मूथ असं हे बॅटर तयार करूयात. तर पाणी टाकताना एकदम पाणी टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकायचं आणि अगोदर हे बेसन पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आणि मग नंतर लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. एकदम टाकलं तर याच्या गुठळ्या पटकन मोडत नाही आणि खूप वेळ मग ह्या गुठळ्या मिक्स करण्यात जातो. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित भिजवून घेऊयात.
तर आणखीन थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घेतले. तर एकदम व्यवस्थित हे पीठ फेटून घ्यायचे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि याच्यामधल्या सर्व गुठळ्या मी मोडून घेतले. तर ते पाहू शकतात स्मूथ असं हे मिश्रण तयार झाले. थोडेफार पिठाच्या गुठळ्या राहिल्या तरीही चालेल, कारण आपण नंतर हे जेव्हा कांद्यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार त्यावेळेस परत मिक्स करताना राहिलेल्या गुठळ्या व्यवस्थित मोडून जातात. तोपर्यंत आपल्या इथे कांदा आणि मिरचीचं वाटण चांगलं भाजून झालेलं आहे, खमंग सुगंध येतोय. तर कांदा आपल्याला एवढाच भाजून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त कांदा भाजून घ्यायचा नाही. तर मस्त लालसर कांदा भाजून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये छोटा एक चमचा हळद टाकूयात. हळद आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. तेलामध्ये हळद टाकल्यामुळे बेसनला खूप चांगला रंग येतो. आणि आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊयात. तर हळद चांगली तेलामध्ये आपण मिक्स करून घेतली आहे. आता बेसन पीठ भिजवून घेतले ते सर्व याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर अशा पद्धतीने बेसन भिजवून घ्यायचं अगोदर आणि मग यामध्ये टाकायचं. यामुळे काय होतं की जास्त प्रमाणात याच्या गुठळ्या बनत नाही आणि बेसन पीठ पटकन बनण्यास मदत होते. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात अगोदर. आता हे आपण मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर जसं आपण पाणी टाकल तसं हे बेसन फुलून येतं आणि चांगलं मऊसूद शिजलं जातं. तर खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम अशी आपण याची थिकनेस ठेवणार आहोत. तर अगोदर थोडं मी ते पाणी टाकून घेतले. आता हे मिक्स करून घेऊयात आणि नंतर आणखीन आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर अगोदर हे व्यवस्थित मिक्स करूया. तर आपण बेसन पीठ अगोदर पाण्यामध्ये मिक्स केलेलं, त्यामुळे याच्यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहेत आणि लगेच हे बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येते, हलवून घेता येते. आणि हे बेसन हलवताना ना असं उलथण्याने मॅश करत हलवायचे, म्हणजे एखाद दुसरी काही गुठळी राहिली असेल ती सुद्धा याच्यामध्ये मॅश होऊन जाते आणि एक संघ असं बेसन तयार होतं. तर बेसन बनवताना थोडासा कांदा जरा जास्त टाकायचा, म्हणजे बेसन चांगलं बनलं जातं. तर आता आपण हे मिक्स करून घेतले, तुम्हाला दिसत असेल. आता आपण याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकून घेतले. आता परत एकदा हे मिक्स करून घेऊयात. तर आपण अर्धी वाटी बेसन घेतलेलं, त्यासाठी इथे मी 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे आणि अगोदरसुद्धा आपण अर्धी वाटी पाणी वापरलेलं बेसन पीठ भिजवण्यासाठी. तर पाण्याचं काही प्रमाण नाही, तुम्हाला जर कमी जास्त पाणी वाटलं, कमी वाटत असेल तर थोडं आणखीन ॲड करा आणि जर जास्तच पातळ झालं असेल तर कमी गॅसवरती हे बेसन चांगलं शिजवून घ्या. तर आता आपण हे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले, तुम्ही याची थिकनेस पाहिलीच आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवली बेसन टाकल्यापासून. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि कमी गॅसवरती 3-4 मिनिट शिजवून घेऊयात आणि नंतर 3-4 मिनिटांनी हे उघडून परत मिक्स करून घ्यायचे आणि दुसरी साईडसुद्धा 3-4 मिनिट शिजवून घ्यायची. तर इथे पाहू शकता 3-4 मिनिट झालं झाकून ठेवलेलं, तर छान वाफेवरती हे बेसन शिजत आलेलं आहे. तर बेसन पीठ चांगलं शिजवून घ्यायचं म्हणजे ते खायला छान लागतं. लगेच जर गॅस बंद केला तर त्याची टेस्ट एवढी छान लागत नाही, त्यामुळे बेसन चांगलं शिजवून घ्यायचे. तर आपण आता हे परत एकदा बेसन हलवून घेतले आणि छान वाफेवरती आणखीन 3-4 मिनिट शिजवून घेणार आहोत. तर बेसन जरा जास्त शिजलं आणि कढईशी तळाशी थोडंसं लागलं की आणखीन ते छान लागतं. तर आणखीन मी ते झाकण ठेवून घेतले कमी गॅसवरती आणखीन 3 ते 4 मिनिट हे शिजवून घेतले. तर तुम्हाला दिसत असेल असं एक कढईला चिटकेपर्यंत शिजवून घेतलं ना बेसन खूप भारी लागतं. तर मी नेहमी बेसन बनवताना असंच बेसन कढईला चिटकेपर्यंत शिजवून घेते, म्हणजे ते कढईला चिकटलेली जी खरवड असते ते सुद्धा अफलातून लागते चपातीसोबत. आता आपण याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर ऑलमोस्ट आपलं इथे बेसन तयार झालेलं आहे, म्हणजे झणझणीत पिठलं तयार आहे. तर गॅस बंद करून घेऊयात आणि हे बेसन पीठ मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बेसनचा घमघमाट घरभर पसरलेला आहे. तर झटपट आपला इथे बेसन म्हणजे झणझणीत पिठलं तयार झालेलं आहे आणि अगदी कमी वेळेत हे बेसन तयार होतं. घरामध्ये काही भाजीला नसेल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीचं बेसन चपाती किंवा बेसन भात बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही बेसनची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.